सूचनावर का आलेल्या पैलवानांना की कुस्ती लागू नाही तर न लागू, कोणताही इनाम देण्यात येणार नाही, लक्षात ठेवायचं. हा बोला संजय मतगे. जुन्नरचे पैलवान आहेत आणि सोमाटण्याचे पैलवान आहेत. एक ट्रॉफी आणि पाचशे एक रुपया, बरोबर आहे.
गावकरी म्हणून एवढीच बारीक पोर लावले ना रे. काय रे सोन्या, एवढीच पोर काय गडी.
गावचे पैलवान आहेत बरं का इकडं. हंड्यावर कुस्ती मला वाटतं ही.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
अतितटीची लढत, दोन्ही सारखेच पैलवान. खर तर आपल्या या लाल मातीतल्या या कुस्त्यांसाठी एक वेगळाच वैशिष्ट्य मानावं लागेल, कारण काही ठिकाणी वजनी गटामध्ये कुस्त्या खेळल्या जातात, परंतु आपल्या इथं कोणताही कोणत्याही वजनाचा गट असू द्या, परंतु त्यासाठी आपलं कौशल्य पैलवान या ठिकाणी दाखवत असतो, आपलं कौशल्य आजमावत असतो. आणि हेच आपल्या गावाकडच्या आखाड्यांमधलं महत्वाचं वैशिष्ट्य. अटीतटीची लढत, पैलवानांनी आपलं कौशल्य दाखवायचे. शिंदोड
एक हांडा एक हांडा जोड. पुण्याचे पहिले पुण्याचे एक हांडा आणि पाचशे एक रुपया जोड आला पाहिजे बघा.
लाल मातीतला हा रांगडा खेळ म्हणावा लागेल. एक अंडा आणि दादा मनोहर दादा, चला पुढच्या ज्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्या पैलवानांनी यायचं बरं का काचा करून. पुढे सोमाटणे, जांभोरी तांबडेवाडी, जुन्नर सोमाटणे, सोमाटणे जुन्नर, अजनावळे विराम, पुणे चास, शिंद
शिंदोड. एक.